मित्रो नमस्कार. सध्या बांगलादेशमधली परिस्थिती पाहता दररोज नवनवे व्हिडिओज कोणी ना कोणीतरी व्हॉट्सअपवर पाठवत असतं. हे सगळे व्हिडिओज पाहून आणि त्यातला तो भयंकर नजारा पाहून मन विषण्ण होतं आहे की कलकत्ता किंवा पश्चिम बंगालमधून अगदी तासाभरात ज्या बांगलादेशात घुसता येईल त्या राष्ट्रात आमचे हिंदू बांधव मारले जात आहेत, आमच्या निष्पाप आया बहिणी नागवल्या जात आहेत, त्यांच्या आब्रुशी ते लसणीचे कांडे नको नको ते खेळ करतायत. पण दुर्दैव पहा, शक्तिशाली असलेला भाऊ मात्र इकडे हातावर हात ठेवून बसला आहे. आपल्या घरात वाघ असणारा शेजारच्या राष्ट्रात आपल्याच भाऊबंधांच्या मदतीला धावून जाऊ शकत नाही. हा वाघ काय कामाचा? भारत हस्तक्षेप का करत नाही आहे बांगलादेशात? या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना किंवा सगळीकडून जो हा एकच प्रश्न विचारला जातो आहे की मोदी बांगलादेशला हाग्या दम का देत नाही आहेत, मिलिटरी का घुसवत नाही आहेत? तर आज आपण याच मुद्द्यावर जरा सविस्तर बोलूयात. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो, बोलायला सगळं सोपं असतं, पण प्रत्यक्षात अशा कारवाया करणं म्हणजे जागतिक दबावाला सामोरं जाणं, बऱ्याचदा सार्वत्रिक बहिष्कार किंवा एखादी सशस्त्र कारवाई देखील आपल्यावर होणं यालाही फेस करावं लागू शकतं. यातली दबावाची खेळी, सार्वत्रिक बहिष्कार, व्यापार रोखला जाणं हे आपण यापूर्वी पोखरणचा जो अणुस्फोट केला होता, ती अणुचाचणी केली होती, त्यानंतर अनुभवले. तर सशस्त्र कारवाई वगैरे कोण करणार नाही म्हणा, तरीही उद्या बांगलादेशला भिडायचाच विचार केला तर दोन्ही देशांच्या क्षमता आधी जोखाव्या लागतील. मिलिटरी स्ट्रेंथचा जर अभ्यास केला तर तसा बांगलादेश भारताच्या खिजगंतीतही नाही. चायनाकडून विकत घेतलेल्या किंवा उधार घेतलेल्या शस्त्रांच्या जोरावर नुसतं उडणं केवळ वेगळं असतं, पण त्या शस्त्रांच्या मदतीनं युद्ध लढणं वेगळं, तेही भारतासोबत. या शस्त्रांसह बांगलादेश भारताशी सलग 2 दिवसही थेट युद्ध करू शकत नाही. भारताचं सैन्यदल, एअरफोर्स आणि नेव्हल फोर्स यांनी एकाच वेळेस बांगलादेशावर आक्रमण केलं तर काही तासांचा विषय आहे फक्त. पण असं युद्ध करून या युद्धाच्या मदतीनं आपण बांगलादेशात अडकलेल्या हिंदूंना वाचवू शकत नाही. त्यांना विस्थापित म्हणून बाहेर काढत भारतात आश्रय देणं हे 10 ते 15 दिवस आपल्याला परवडेल, पण यापुढे आपल्या जगातल्या 2 नंबरच्या लोकसंख्येत भर घालणारे आणखी लोक आपणच घेऊन येणं कुठून तरी उचलून हे आपल्याला परवडणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे बांगलाभाषी हिंदूंच्या कोट्यावधींच्या मालमत्ता तिकडे त्या देशात आहेत, त्या सोडून फक्त जीवाच्या भीतीनं भारतात येऊन शरणार्थी बनून भिकाऱ्याचं आयुष्य, पुढचं आयुष्य जगणं हे त्या लोकांना तरी कितपत रुचेल, हा एक प्रश्न आहे. मुळात बांगलादेशात नेमकं काय चाललंय हे समजून घ्यायला हवं आहे. तिकडे शेख हसीनांचं सरकार उलथवणं हे इतकंच जर आंदोलकांचं मोटिव्ह असतं तर हसीनांच्या पलायनानंतर हा विषय संपायला हवा होता. त्या पलायनाच्या आधी सुरू असलेला हिंसाचार नंतरही सुरूच काय? आता त्या हिंसाचाराचं स्वरूप कसं बदललं हे सुद्धा समजून घ्यायला हवं. आधी विद्यार्थ्यांनी सुरू केलेलं आंदोलन सरकार आणि हसीनांच्या अवामी लीग पार्टीच्या विरोधात होतं. अवामी लीगचे कार्यकर्ते आणि आंदोलक समोरासमोर भिडत होते, दगडफेक होत होती, जाळपोळ होत होती. मग अचानक यात जमात उल इस्लामी हा विरोधी पक्ष आणि ISIचे हस्तक घुसले. त्यांनी आंदोलनाच्या नावाखाली अवामी लीगच्या कार्यकर्त्यांमधले हिंदू शोधले, त्यांच्या घरावर हल्ले सुरू झाले, काहींना जिवंत जाळलं गेलं, घरासकट कुटुंबाच्या कुटुंब पेटवली गेली. मग आजूबाजूचे हिंदू जात्यात आले, त्यांच्या घरात घुसणं, त्यांच्या पोरीबाळींच्या आबरू लुटणं, तरुण पोरांना ठार करणं, म्हाताऱ्या कोताऱ्यांना हा सगळा नंगानाच उघड्या डोळ्यांनी बघायला लावणं, हे सत्र काही केल्या थांबत नव्हतं. त्या त्या मोहल्ल्यांमधली हिंदूंची मंदिरं तोडली जाऊ लागली, मंदिरातलं मौल्यवान साहित्य लुटलं गेलं, पुजाऱ्यांना भोसकून ठार मारलं गेलं, त्यांच्या बायकांवर बलात्कार केले गेले. एक एक करत या देशातला शेवटचा हिंदूसुद्धा संपवणं किंवा पळवून लावणं हाच या आंदोलनामागचा एकमेव अजेंडा आहे की काय असं वाटावं या पद्धतीनं बांगलादेशात हिंदूंचं शिरकाण सुरू आहे. 1947 ते 1971 असा एक मोठा स्थित्यंतराचा कालावधी पाहिलेल्या आमच्या बंगलाभाषी हिंदूंना 71च्या त्या युद्धाआधीच्या यादवीतही संपवण्याचा प्रयत्न झालेला आहे. सगळं आलबेल असताना, म्हणजे त्यानंतरचा जो कालावधी होता तेव्हा सगळी शांतता होती बांगलादेशात. त्या कालावधीतही बांगलादेशात हिंदूंना जीव मुठीत धरून जगावं लागलेलं आहे. आज लोकसंख्येच्या 8% उरलेल्या हिंदूंची काय अवस्था असेल तिकडे याची नुसती कल्पना करा. भारत द्वेष जो आहे ना तो नसनसात भिनलेल्या जिहादी बांगलादेशींना भारताची बर्बादी पाहिजे का, कशासाठी, तर त्यावर उत्तर नाही आहे माझ्याकडे. आज सर्वाधिक घुसखोर अनेक छुप्या मार्गानं भारतात सहज प्रवेश करतात. भारतीय PAN card, Aadhaar card, voters card मिळून भारताला एक्सप्लॉईट करतात. 71 नंतर मुंबईतली जनता बसमधून प्रवास करताना आपल्या प्रत्येक प्रवासी तिकिटावर 15 पैशांचा अधिभार भरत असायचा. कशासाठी होता तो? आज तो लावतात की नाही कल्पना नाही, कारण मागच्या 5-6 वर्षात कधी बेस्ट बसनं प्रवास केलेलाच नाही आहे. हा 15 पैशांचा अधिभार म्हणजे बांगलादेशच्या 71च्या युद्धानंतर भारतात आलेल्या शरणार्थींसाठी लावला जात होता. म्हणजे यांना महाराष्ट्र कित्येक दशकं पोसत होता, पण यांच्या मनात आपल्याच अन्नदात्यांबद्दल, शरणदात्यांबद्दल कमालीचा आकस आहे, कारण ते मुसलमान आहेत आणि आपण काफीर. ते बंगाली मुसलमान अवकात चाराणीची पण नाही, आमच्या 15 पैशांवर जगतायत, पण ख्वाब मात्र काफिरांना संपवण्याचे.
आम्हाला संपवण्याचे. भारतातल्या बहुसंख्य हिंदूंवर हे 15 पैसे अधिभार लावून त्या लांड्यांना पोचण्याचे उद्योग केले कोणी? तर काँग्रेसच्या सरकारने. हे भडवे पोचले कोणी? तर नेहरू गांधी कुटुंबियांनी. भारताला क्रिकेटच्या सामन्यात हरवलं तर हे मैदानात नागिन डान्स करतात. एवढे खुश होतात की अवकातीवर येतात, यांच्यातले नागनाथ सापनाथ बाहेर येतात हळूहळू. आपण मात्र गप्प असतो. आजही तिकडे अगदी योजनापूर्वक हिंदूंना संपवण्याचं काम सुरू आहे. योजना आहे योजना. जगातले सगळेच हिंदू संपवायचेत ना यांना. पण हे दिसत असताना पण आपण गप्प आहोत. कोणीतरी आदेश दिलाय म्हणे, सीमेवर जे बांगलादेशी हिंदू जमा झाले त्यांची ओळख पटवून त्यांना भारतात प्रवेश द्या, त्यांना शरण द्या. मी म्हणतो का म्हणून त्यांना शरणार्थी बनवून भारतात आणायचं? त्यांच्या हक्काच्या बापजाद्यांच्या संपत्तीवर तुळशीपत्र ठेवून का बरं पलायन करायचं त्यांनी? ते आहेत तिथंच का सन्मानानं राहू शकत नाहीत? हिंदूंना जे त्रास देत आहेत त्यांना जरब बसावी म्हणून आपलं सरकार काहीच का करत नाही, यावर विचार करायला हवा. मागच्या आठवड्यात बांगलादेशात जो हिंसाचार झाला त्यानंतर परदेशात असलेले जे बांगलादेशी आहेत तेही त्या त्या देशात प्रोटेस्ट करायला रस्त्यावर उतरू लागले होते. आता बाहेर इतर ठिकाणचं सोडून द्या, बांगलादेशींचं प्रमाण परदेशात कुठे जास्त आहे तर ते दुबईत, UAEमध्ये. दुबईच्या एकूण लोकसंख्येच्या 90% लोक हे बाहेरून आलेले परदेशी नागरिक आहेत, नोकरी पेशा व्यावसायिक. त्यात थर्ड लार्जेस्ट पॉप्युलेशन हे बांगलादेशी मुसलमानांचं आहे. बरं, दुबई ही अरब कंट्री, इस्लामिक कंट्री असून देखील या देशात एक गोष्ट कटाक्षानं पाळली जाते की इथं व्यवसाय करा, पैसा कमवा आणि सुखाने राहा. उगाच कोणाच्या फाटक्यात पाय घालायचा नाही. फुकटची झंडमस्ती अजिबात खपवून घेतली जात नाही इकडे. एवढा व्यावसायिक आणि प्रोफेशनल ॲप्रोच असलेला हा देश आहे. कायदे कानून तर अतिशय स्ट्रिक्ट आहेत. तर तिथं झालं काय, मागच्या आठवड्यात शुक्रवारच्या नमाजानंतर दुबईत काही बांगलादेशी कामगार रस्त्यावर उतरले, shaikh hasina च्या नावानं गळे काढत. तर अवघ्या 5व्या मिनिटानंतर पोलीस आले आणि तिथल्या एकालाही शिल्लक ठेवलं नाही त्यांनी, जागीच फटकावलं त्यांना आणि गाडीत भरभरून तुरुंगात टाकलं. आता या आंदोलकांपैकी 57 जणांना जबरी शिक्षा झाली, 53 जणांना 10 वर्षांचा तुरुंगवास, एकाला 11 वर्षाचा तुरुंगवास झाला आहे, तर 3 जणांना विमानात बसून परत बांगलादेशला रवाना करून टाकले कायमचं. जे पळून गेले किंवा त्या प्रोटेस्टमध्ये घुसता घुसता थांबलेत त्या बांगलादेशींची विजार हातभर फाटलेली आहे. ते मागचे 3 दिवस झाले घराबाहेर निघतच नाही आहेत. याला म्हणतात कायद्याचा धाक. हमारे देश में रहने का तो हमारे हिसाब से रहने का. नाहीतर आपल्याकडचे बांगलादेशी जे दिल्लीच्या शाहीनबाग परिसरात राहतात, दुसरं बांगलादेश आहे तिथे, मिनी बांगलादेश बनवलं त्यांनी, पण ते जणू बांगलादेशमधल्या शाहीनबागेत राहतात असं वागतात, दिल्लीतलं नाही शाहीनबाग. सरकारी यंत्रणांना खुल्लं चॅलेंज देतात, मालूम है ना ये कौन सा इलाका है, शाहीनबाग कहते हैं इसे, असं बोलून धमकावतात.
भारतात ही हालत आहे तर मग बांगलादेशमध्ये हिंदूंना न्याय कोण देणार? काही महिन्यांपूर्वी अज्ञात नावाचे लोक परदेशात घुसून भारताच्या शत्रूंना ठोकत होते असं बोललं जायचं. मग आता त्या अज्ञातांची देशाला नव्हे तर हिंदूंना गरज आहे. शोधा त्यांना. त्या अज्ञात बांगलादेशात का नाही घुसवत हिंदूंच्या संरक्षणार्थ? पण मित्रो, भारतातले झाडून सारे लिब्रांडू राजकारणी जे पॅलेस्टाईन, इस्रायल, गाझापट्टी, पानपट्टी या सगळ्यावर बोलतात, ते शेवगाट्या खाणारी जमात जी आहे ना, सेव गाझावाली जमात, कुठं मूग गिळून बसली आहे त्या अल्लाला माहिती. आणि हे सगळं होत असताना एक चमत्कार झाला आहे. आजवर मार खात खात पिचलेला बांगलादेशातला हिंदू एका नवचेतनेनं बाहेर पडला आहे. अल्लाहू अकबरच्या आरोळ्यांना आता जय श्रीरामने उत्तर मिळायला लागले. त्यांना कळून चुकलंय की गीतेत भगवान श्रीकृष्णानं हेच सांगितलं होतं की स्वसंरक्षणार्थ स्वतःच हाती शस्त्र घ्या, त्याशिवाय पर्याय नाही. आणि गीतेतला हा संदेश बांगलादेशातल्या हिंदूंनी आचरणात आणलाय. बांगलादेशच्या रस्त्या रस्त्यांवर आता भगवे झेंडे आणि हरे कृष्ण हरे रामचे नारे गुंजत आहेत. हिंदूंच्या जथ्थेच्या जथ्थे आता दहशतीचं उत्तर दहशतीनं द्यायला रस्त्यावर आलेत. खरं तर मी सुद्धा याचीच वाट पाहत होतो. डरपोक बनून घरात बसलेला लपलेला एक एकटा हिंदू एक एकटा कापला जात होता, पण तो एक एकटा जेव्हा इकट्ठा झाला ना, तेव्हा त्याचं विशाल स्वरूप कांड्यांच्या उरात धडकी भरून गेलेलं असणार. या दमदार जिगरबाज हिंदू बांधवांना आता आपण सांगावा धाडायला हवा की तुम लढो, तुम लढो, हम तुम्हारे साथ है. आपल्या सरकारनं तो दिलासा द्यायला हवा आहे की आम्ही सीमेवर तैनात आहोत. पृथ्वी आणि अग्नी अशीच भंगारमध्ये ठेवलेली नाही आहेत गंज लागायला. ही दोन्ही मिसाईल्स आम्ही रोखून ठेवले ढाक्याच्या दिशेनं. कांड्यांनी पुन्हा जराही चूचा केली तर दिवाळी साजरी करू ढाक्यामध्ये. ते सेव गाजावाले कधीही करणार नाहीत, पण जय श्रीरामवाल्यांनी आता गप्प बसून चालणार नाही.
जो कांग्रेस है उन्होंने प्रूफ कर दिया कि दुनिया में कहीं भी मुसलमानों का तकलीफ होगा तो हम हैं।
सबके मुंह सिले हुए हैं, इसलिए सिले हुए हैं क्योंकि इनके मालूम है कि बांग्लादेश को हिंदू उनका वोटर नहीं होगा।
बांग्लादेश में फूटा हिंदुओं का गुस्सा। उधर बांग्लादेश के उत्तर अंचल के पंचगढ़ से भी हिंदुओं के विरोध प्रदर्शन की तस्वीरें आईं। वहां भी सैकड़ों की संख्या में हिंदू प्रदर्शन करते दिखे। बांग्लादेश में हिंसा भड़काने के बाद कई हिंदू घरों, मंदिरों और व्यवसायों को निशाना बनाया गया। कई जगह हत्याएं हुई, जिसके विरोध में हिंदुओं का गुस्सा फूट पड़ा और वो सड़क पर उतर आए। बांग्लादेश के प्रमुख शहरों में प्रदर्शन कर रहे हिंदुओं की वहां की सरकार से मांग है कि जिनकी संपत्तियां नष्ट हुई उन्हें मुआवजा दिया जाए और जिन मंदिरों को तोड़ दिया गया उनका पुनः निर्माण किया जाए।
रस्तोरस्ती हिंदूंचा रुद्रावतार दाखवायलाच हवा. जीवाच्या भीतीनं का होईना मरता मरता मारायला उठलेल्या जाग्या झालेल्या बंगाली हिंदूंना आता आपणच धीर द्यायला हवा. आज आपण गप्प बसलो तर तिकडे बंगाली हिंदू संपवला जाईल आणि उद्या ही वेळ भारतातल्या हिंदूंवरही येईल. ते आज जात्यात आहेत आणि आपण सुपात आहोत, हे लक्षात घ्या. मोदी, शहा, डोभाल यांनी या धीरानं एकवटलेल्या हिंदूंना रसद पुरवायला हवी. आता ती रसद कशी पुरवायची हे सांगण्याचं काम माझं नाही, माझी तेवढी कुवतही नाही. त्यासाठी या मंडळींकडे अनेक अज्ञात हात आहेत, जे अज्ञात कुठे कुठे फिरतात, कॅनडात, पाकिस्तानात. त्या अज्ञातांना ॲक्टिवेट करावं ही समस्त भारतीय हिंदूंच्या वतीनं मी विनंती करतो मोदीजींना. आणि इथंच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.